बातमी क्रीडा विभागातील एकवीस कोटी अपहार प्रकरणी हर्षचा लॅपटॉप तपासासाठी पाठवला गेलाय. हर्षनं कुणाकुणासोबत व्यवहार केलेले आहेत हे त्यामुळं उघड होणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरातील विभागीय क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यावरून एकवीस कोटी अपहार प्रकरणामध्ये आर्थिक गुन्हे शाखेकडून आता मुख्य आरोपी हर्षचा लॅपटॉप हा पुणे सायबर लॅबमध्ये तपासासाठी पाठवला गेलाय. त्यामुळे आता हर्षनं कुणाकुणासोबत व्यवहार केलेले आहेत याची माहिती समोर येईल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय, हर्षचा लॅपटॉप हा तपासाकरता पाठवलेला आहे, त्यामुळे आता हर्षनं कुणाकुणासोबत व्यवहार केलेला आहे हे समोर येईल.
नक्कीच जगदीश, जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर येथे क्रीडा विभागात संकुलन विभागामध्ये जे आहे ते एकवीस कोटी एकोणसाठ लाखाचा घोटाळा जो आहे तो उघडकीस आला होता. परस्पर खात्यावरून जे आहे ते पैसे हर्षने ट्रान्सफर केले होते, मात्र त्यावेळी त्याचा लॅपटॉप जो आहे तो सापडला नव्हता. तो लॅपटॉप जे आहे त्याला तब्बल पोलिसांनी पंधरा दिवसानंतर ताब्यात घेतल्यानंतर लॅपटॉपसह इतर साहित्य देखील त्यामध्ये पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यानंतर आता पुणे सायबर लॅबिंगमध्ये क्लिनिंगसाठी जे आहे ते आता त्याचा लॅपटॉप पाठवण्यात आलेला आहे. लॅपटॉपमध्ये आता त्यांनी कोणासोबत ईमेल व्यवहार केले का आर्थिक व्यवहार केले याची चौकशी जी आहे ती देखील होणार आहे. त्याचबरोबर क्रीडा विभागाचे लिपिक त्रिंबक तांगडे हे देखील त्यामध्ये नेट बँकिंग सुद्धा अधिकारी सचिन वाघमारे देखील यामध्ये आहेत.
हम्म
तर नवीन लाखोरे यांची सुद्धा सध्या चौकशी चालू आहे. मात्र आरोपी हर्षलकडून सध्या त्याची रक्कम घेतली का याची चौकशी केली जात आहे. तर सध्या आता हर्षलचा लॅपटॉप जो आहे ते पुणे सायबर क्राईम तपासा तपासणार जाणार आहे आणि त्यानंतर त्या त्या तपासामध्ये आता त्यांनी कोणाकोणासोबत व्यवहार केले, कोण किती मेल केले हे पाहणं महत्वाचं आहे. त्यानंतर आता पुढील कारवाई जी आहे ते आता पोलीस करणार आहे.
जी मात्र विजय, हा मोठा अपहार आहे, एकवीस कोटींचा आहे. त्यांनी फ्लॅट किंवा चांगल्या गाड्या ह्या खरेदी केल्या होत्या. मात्र आता हा लॅपटॉप जेव्हा तपासासाठी जाईल त्यामुळं प्रशासकीय अधिकारी किंवा प्रशासनातील कुणाची नावं समोर येण्याची शक्यता आहे?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर हा एकवीस कोटीचा घोटाळा आहे आणि हा घोटाळा जो आहे तो एकटा करू शकत नाही. त्यामुळे जर पाहिलं गेलं तर यामध्ये प्रशासकीय अधिकारी असल्याचा आरोप देखील मागील काही दिवसापूर्वी झाला होता.
हम्म
त्याचबरोबर यामध्ये दोन कंत्राटी आरोपी देखील त्यात सहभागी होते. त्यावेळी त्यांनी त्याचा फ्लॅट आणि आलिशान गाडी देखील या पैशातून घेतली होती.
हम्म
मात्र तरी देखील रक्कम जी आहे ती दिसत होती. त्यामुळे आता यामध्ये प्रशासकीय अधिकारी असल्याचा देखील माहिती जी आहे ती सूत्रांनी दिली होती.
ठीक आहे
त्यामुळे आता यामध्ये आज इतरही प्रशासकीय अधिकारी क्रीडा विभागातील असू शकतात असा अंदाज जो आहे आता वर्तवला जात आहे.
ठीक आहे, धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.